भारतीय चलनाच्या बनावट नोटा बाळगणाऱ्या इसमांस साहित्यासह मालवणी पोलीस ठाणेकडून अटक करण्यात आले आहे. दिनांक 29 मे 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक हे मालवणी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक बलोनो निळ्या रंगाची कार ही साईबाबा मंदिराजवळ मार्वे बीच, मार्वे रोड, मालवणी, मालाड पश्चिम, मुंबई या ठिकाणी संशयितरित्या थांबली असून त्यात दोन संशयित इसम असून त्याचेजवळ भारतीय चलनाच्या बनावट नोटा असल्याची खात्रीलायक माहिती दिली असता सदर बाबत शैलेंद्र नगरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मालवणी पोलीस ठाणे यांना अवगत करून सह पोलीस आयुक्त, मालवणी विभाग यांचे आदेशाप्रमाणे सदर खबरीची शहानिशा करून कारवाई करण्याबाबत आदेशानुसार दिनांक 29 मे 2025 रोजी निगराणी पथक व दोन पंचासह सदर ठिकाणी जाऊन साईबाबा मंदिराजवळ मार्वे बीच रोड, मार्वे, मालवणी, मालाड, मुंबई या ठिकाणी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे एक निळ्या रंगाची कार दिसून आली असता सदर ठिकाणी पोलीस पथकाच्या मदतीने घेराव घालून नमूद ठिकाणाहून दोन संशयित इसमास ताब्यात घेण्यात आले व त्यांची व त्याचे कार याची झडती घेतली असता सदर कारमध्ये भारतीय चलनाच्या बनावटी नोटा, printer, laptop, ink, paper, cutter, sellotape, कैची, स्केल इत्यादी साहित्य मिळून आले असता नमूद इसमांना ताब्यात घेऊन नमूद ठिकाणी मिळून आलेल्या मुद्देमालचा दोन पंचासमक्ष पंचनामा करून भारतीय चलनाच्या एकूण भारतीय चलनातील 500 रुपये चलनाच्या 1740 नोटा तसेच नोटा छपाईसाठी लागणारे लॅपटॉप, प्रिंटर, कलर इंक तसेच नोट कटिंगसाठी लागणारे कटर, कात्री इत्यादी साहित्य तसेच आरोपिताचे मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली कार असा अंदाजे 23,30,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक इसमांची नावे: संपत सामवया एंजपल्ली, वय 46 वर्षे, धंदा नाही, पत्ता तेलंगणा. दुसरा रहीमपाशा याकूब शेख, वय 30 वर्षे, धंदा नाही, पत्ता तेलंगणा. सदरची यशस्वी कामगिरी शशिकुमार मीना, अपर पोलीस आयुक्त, उत्तर प्रादेशिक विभाग, मुंबई, आनंद भोईटे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 11, मुंबई, नीता पाडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त मालवणी विभाग, शैलेंद्र नगरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मालवणी पोलीस ठाणे, जीवन भातकुले, पोलीस निरीक्षक गुन्हे, मालवणी पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक पोलीस हवालदार अनिल पाटील, जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुशांत पाटील, सचिन वळकर, मुददसीर देसाई, समित सोरटे आणि कालिदास खुडे होते.